राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहर आघाडीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्य रयतेचे जिजाऊंच्या शिवबाचे कार्यक्रमाचं आयोजन महिला आघाडीच्या रिंकल तायड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. जालना शहर कार्यकारिणीच्या वतीनं उत्तमचंद नगर, समर्थनगर या ठिकाणी राज्य महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा रिंकल तायड यांच्या वतीनं राज्य रयतेचे जिजाऊच्या शिवबाचे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण, ज्येष्ठ नेत्या शकुंतला कदम, जालना जिल्हा निरीक्षक प्रतिभा वैद्य, कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके, जिल्हा उपाध्यक्ष आणि नियोजन मंडळ सदस्य अण्णासाहेब चितेकर, जिल्हाध्यक्षा वंदना खांडेभराड, शहर अध्यक्ष व नियोजन मंडळ सदस्य मिर्झा अनवर बेग, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर घेवंदे, युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, उपाध्यक्ष संगीता नागरगोजे यांची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते मा जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी महिलांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं वाटप देखील करण्यात आलं आहे.
लोकांचं राज्य, जिजाऊच्या शिवबाचे राज्य रयतेचे. आज आपण लोकशाहीत आहोत, तिथे एक राजा नाही, पण त्या काळी राजेशाही असतानाही सर्व समाजाला घेऊन चालण्याचं कसब हे शिवाजीराजांनी दाखवलं. की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही कुणी हात लावू नये हा महाराजांचा आदेश होता. सैन्य ज्यावेळेस लढाईवर जायचं त्यावेळेस हे अपेक्षित असतं, काही नासधूस, काही जबरदस्ती लोकांकडून अन्नधान्य त्या काळात व्हायचं. कोण राजाचं कोणी राजा नसायचं, पण हे महाराजांनी रोखलं.
स- स्वराज्य सप्ताहाच्या निमित्ताने आज मी माझ्या निवासस्थानी एक कार्यक्रम घेतला होता आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही वार्डा वार्डामध्ये माझ्या ज्या पदाधिकारी आहेत त्या पण वार्डा वार्डामध्ये कार्यक्रम घेणार आहेत. त्याच्यामध्ये आपण शंभर ते दोनशे असे प्रत्येकींना मी प्रतिमाचे वाटप केले आहे आणि त्या पण आपल्या आपल्या वार्डामध्ये कार्यक्रम अशाच प्रकारे कार्यक्रम घेणार आहेत. आज आम्ही अध्यक्ष अरविंदराव चव्हाण तसेच शकुंतलाताई कदम यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही प्रतिमा वाटपचा कार्यक्रम आज घेतला आहे.